शिर्डीतील मोबाईल क्षेत्रात नावलौकिक असलेल्या पुजारा टेलिकॉमच्या वतीनं वर्षभर सण उत्सवांच्या निमित्ताने ग्राहकांसाठी विविध ऑफर आणल्या जातात. मराठी नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा निमित्त पुजारा टेलिकॉमच्या वतीने ग्राहकांसाठी विशेष ऑफर देण्यात आली असून 20,000च्या पुढील मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एक कॉम्बो गिफ्ट बॉक्स भेट म्हणून देण्यात येणार असून त्यात उच्च प्रतीच्या चार पाणी बॉटल, व्हेजिटेबल स्लायसर, पानदान आणि ड्रायफ्रूट स्पेशल डब्यांचा सेट अशा चार वस्तू एकाच गिफ्ट बॉक्समध्ये मिळविण्याची सुवर्णसंधी पुजारा टेलिकॉम कंपनीच्या वतीनं देण्यात आली असल्याची माहिती प्रसिद्ध उद्योजक प्रसाद लोढा यांनी दिली आहे. तर 20,000पेक्षा कमी दराचा मोबाईल खरेदी करणाऱ्यांना सुद्धा विशेष वस्तू गिफ्ट म्हणून देण्यात येणार आहे. तर पुजारा टेलिकॉममध्ये उन्हाळ्याच्या दिवसात नामांकित कंपन्यांचे AC आणि TV सुद्धा अतिशय रास्त दरात उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती प्रसाद लोढा यांनी दिली आहे.
स्कीम या ग्राहकांसाठी आपण आणत असतात. आता गुढीपाडवा आलेला आहे, काय नेमकं आपण ग्राहकांसाठी नवीन स्कीम आणलेली आहे, काय सांगाल ग्राहक?
सर्वात प्रथम ओम साईराम आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर यावेळेस आपण पुजारा टेलिकॉम तर्फे घेऊन आलो आहोत. पुजारा टेलिकॉमच्या कोणत्याही मोबाईल 20,000च्या वरच्या मोबाईलवर तुम्हाला मिळणार आहे गिफ्ट हॅम्पर व आमच्याकडून कव्हर व स्क्रीन गार्ड फ्री. म्हणजे लोक पहिले सांगतात की आम्ही स्क्रीन गार्ड आणि कव्हर फ्री देतोय गुढीपाडवा निमित्त, पण आपली खासियत ही की जेव्हापासून आपण दुकान उघडलं, मोबाईल सेकंड हँड असो किंवा नवीन असो, आपण स्क्रीन गार्ड आणि कव्हर फ्रीच देत आलोय. आजपर्यंत कोणत्याही एका कस्टमर येऊन सांगावं का आम्ही तुमच्याकडून मोबाईल घेतला आणि तुम्ही स्क्रीन गार्ड आणि कव्हरचे पैसे घेतले. आपण हे ज्या दिवशी दुकान उघडलं त्या दिवसापासून आपण ही गोष्ट फ्रीच देत आलो आहोत. आता तुम्हाला 20,000चा मोबाईल जर घेतला तुम्ही 20,000च्या वरती, तर तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे, एका मोबाईल सोबत भेटणार आहे चार गिफ्ट. तुम्हाला गिफ्ट दाखवतो. ही एक कंटेनर आहे, एअरटाईट कंटेनर तीन. त्याच्यानंतर वॉटर बॉटल आहे, या आहे वॉटर बॉटल फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. त्यानंतर तिसरी वस्तू आहे व्हेजिटेबल स्लायसर आणि चौथी गोष्ट आहे मसाला रॅक. याच्यात तुम्ही एक पानदान म्हणून याचा वापर करू शकता. तर तुम्ही या चारही वस्तू बघितल्या, आपण ज्या बघतोय तुम्हाला या दाखवतोय मी, या चारही वस्तू एकदम ब्रँडेड कंपनीच्या आहे. बॉटल सुद्धा मिल्टन कंपनीची आहे. या सर्वांची एकत्रित अमाऊंट होते 2499 रुपये. म्हणजे 20,000 रुपयाच्या खरेदीवर तुम्हाला सरासरी 10% डिस्काउंटच धरून चला. या अशा 2,500 रुपयाचा गिफ्ट हॅम्पर आहे आपला या पुजारा टेलिकॉम मार्फत तुम्हाला भेटणार आहे. बाबांच्या कृपा आशीर्वादानंतर ग्राहकांचा प्रतिसाद अतिउत्तम आहे आम्हाला, म्हणजे अपेक्षा पूर्ण जास्त आहे. जसं आम्हाला मनकंचन मोबाईल गॅलरीला सपोर्ट देतात आहे तिकडं, त्याचप्रमाणे पुजारा टेलिकॉम उघडलंय त्यावेळेसपासून ग्राहकांचा आम्हाला अतिशय एकदम प्रामाणिक सांगायचं ठरलं तर एकदम मनासारखा आम्हाला यांचा प्रतिसाद भेटलेला आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्याचप्रमाणे ग्राहकांसाठी खुश खबर आहे. आपल्याकडं डायकिन, गोदरेज, वॉल्टास आणि ओनिडा या चारही कंपनीचे AC available आहे. 1 टन, 1.5 टन आणि 2 टन, तेही मार्केट दरापेक्षा कमी आणि त्यावरही तुम्हाला गिफ्ट हॅम्पर भेटणार आहे आणि मार्केट रेटपेक्षा AC कमी आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे तिथं स्टॉक अवेलेबल आहे आणि त्याचप्रमाणे MIचा TV आणि सॅमसंगचे TV सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मी एकदा सर्वांना आवर्जून विनंती करेल की एकदा भेट द्या, बघा, पटलं तर घ्या, चार ठिकाणी चौकशी करा. आमच्या भावापेक्षा स्वस्त कुठेही नाही. ग्राहकांचं हित हेच आमचं समाधान. जो विश्वास तुम्ही आमच्यावर टाकला आहे तसाच तो कायम ठेवा. आपण भेदभाव करतच नाही, जसं साईबाबांची शिकवण आहे, भेदभाव हा विषयच नाही आपल्याकडं. जे 20,000च्या आत मोबाईल घेणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे बक्षीस आहेत किंवा गिफ्ट आहेत. तुम्ही एअरपॉड्स प्रो किंवा ॲपलचे एअरडॉट्स हे काही तुम्ही एक वस्तू तुमच्या मनाप्रमाणे 20,000च्या आत मोबाईल जर घेतला तर तुम्ही आमच्याकडून ही भेटवस्तू तुम्हाला असणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या व परत एकदा तुम्हाला गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम.